हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नव्या नवरीची पहिली संक्रांत असते आणि यावेळी आपल्याला वाण देताना कोणत्या अशा गोष्टी निवडायच्या आहेत जेणेकरून आपल्यावरती लक्ष्मी कृपा होईल आणि आपल्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपल्या लकसाठी ती चांगली असेल. तर या हळदी कुंकवाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्याव्यात ज्यामुळे घरात लक्ष्मी नांदेल, तर ते आज आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार करत असतात. तर ही परंपरा आपल्याकडे आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटत असतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा अगदी वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. तर लग्नानंतरची 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसे काही कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी इत्यादी काही सौभाग्यांच्या वस्तू जे आहेत तर हे आपण देत असतो. तर नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू आपण देऊ शकतो. वाण देताना प्रश्न पडतो तो म्हणजे तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि त्याचे महत्त्व काय आहे, चला तर आपण जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे आरसा. स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचे प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करत असतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा असे म्हटले जाते की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांशी संबंधित समस्या सर्व काही दूर होत असतात. तसेच अचानक धनलाभाची देखील संधी आपल्याला मिळत असते. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून तुम्ही आरसा देखील भेट देऊ शकता. त्यानंतर म्हणजे बांगड्या. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा असे म्हणत असतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. तर आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या भेट देऊ शकता. यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते असे सांगितले जाते. त्यानंतर म्हणजे कुंकू, सिंदूर.
किंवा तुम्ही टिकल्याच्या डब्या देखील वाणामध्ये देऊ शकता. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला जातो आणि उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून तुम्ही कुंकवाची डब्बे किंवा सिंदूर किंवा टिकलीची डब्बे देखील भेट देऊ शकता. त्यानंतर म्हणजे तुळशीचं रोपटे. तर अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा राहते. त्यामुळे घरात सुख शांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधी गुणही असतात. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने रोगप्रतिकार क्षमता वाढत असते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचे रोप देखील देऊ शकता. यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा होत राहील. त्यानंतर म्हणजे तुम्ही तांबे, पितळ, स्टीलच्या अशा काही भेटवस्तू असतात त्या देखील तुम्ही देऊ शकता. परंतु तुम्हाला ॲल्युमिनियमच्या वस्तू ह्या वापरायच्या नाही आहेत आणि प्लॅस्टिक देखील वापरायचं नाही आहे. तीन धातूंमधून कोणत्याही एका धातूची वस्तू तुम्ही देऊ शकता. मग तो कुंकवाचा करंडा असेल किंवा पंचपाळ असेल किंवा छोटासा दिवा असेल, अशा अनेक वस्तू जी आपल्या घरामध्ये आपल्यासाठी चांगल्या असतात ते तुम्ही देऊ शकता. परंतु आपल्याला प्लॅस्टिक आणि ॲल्युमिनियमच्या या वस्तू बिलकुल द्यायच्या नाही आहेत. तर अशा काही सुवासिनींच्या वस्तू आहेत त्याच आपल्याला वाणामध्ये द्यायच्या आहेत, जेणेकरून त्या त्यांच्यासाठी देखील चांगल्या असतील आणि आपल्यासाठी देखील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.